विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची पत्रकार परिषदेत सरकारवर जोरदार टीका केली आहे. ते यावेळी म्हणाले, सरकार खोटा नरेटिव्ह सेट करत असून फक्त चार हजार सहाशे कोटींचेच काम झाले आहे. निवडणुकी तोंडावर अनेक घोषणांचा पाऊस सुरू आहे, परंतु योजनेचे परिणाम दिसत नाही. कर्मचाऱ्यांचे पगार देणे मुश्किल होईल आणि नवीन अधिवेशनाची तयारी सुरू आहे. शेतकऱ्यांवरचं कर्ज माफ करत नाहीत, फक्त टेंडर आणि कमिशनचा भ्रष्टाचार चालू असल्याची टीका त्यांनी केली. तसंच अजित पवार आणि शहा भेटीबद्दल बोलताना ते म्हणाले, अजित पवारांच्या कोंडीसाठी आर एस एसच्या पत्रात माहिती आली आहे. त्यांच्या राजकीय भविष्याबद्दल अनिश्चितता आहे. तसंच फडणवीस आर एस एस भेटवर ते म्हणाले, फडणवीस हे तिघे मिळून नव्वदचा आकडा पार करीत नाही, त्यामुळे त्यांना सत्ता गमवावी लागेल. आर एस एसची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली. तसंच काँग्रेस आमदारवरील कारवाईवर बोलताना ते म्हणाले, दोन वर्षापासून वेगवेगळ्या नेत्यांना जोडले गेले असल्यामुळे कारवाई नक्कीच होणार. तसंच बजेटविषयी बोलताना ते म्हणाले, महाराष्ट्राला अपमान ठरवणारे बजेट आहे. आंध्र प्रदेश आणि बिहारला पैसे दिले, मग महाराष्ट्राला पंधरा हजार कोटी दिले नाहीत, असं म्हणाले. तसंच निधी आणि भ्रष्टाचारावर बोलताना ते म्हणाले, महायुतीच्या सरकारामध्ये महिलांवरील अत्याचार वाढले आहेत आणि तीस टक्के कमिशनवर कामे केली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. बघूया त्यावेळी अजून बघूयात ते यावेळी अजून काय म्हणाले. बाईट विजय वडेट्टीवार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते.
ते बघा, आता सगळे निवडणूक मोडवर आहे, अधिवेशन संपलेलं आहे आणि पुढचं अधिवेशन हा म्हणजे झालेलं अधिवेशन हा शेवटचं अधिवेशन. पण शेतकऱ्यांची फसवणूक आणि त्याला हे खोटं नेरेटिव्ह नेहमीच्या पद्धतीनं सरकार तयार करतं. मुळात पंधरा हजार कोटी रुपये वाटल्याचे ते वर्षभरात सांगितले, पण मुळात शेतकऱ्यांना मिळाले चार हजार सहाशे कोटी रुपये. म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि किती बोलायचं याला अमर्याद हे सरकारचं काम चाललेलं आहे. तर आत्ता आपण नाशिक टू मुंबई जाताना जो प्रवास अवघड झालेला आहे ते बाळासाहेबांनी सुद्धा तो विषय सभागृहामध्ये मांडलेला होता आणि आता तिकडे वेळ नाही आहे. आता हे सगळं निवडणूकच्या तोंडावर त्यांचे जे काही सर्वे आहेत ते इतके विरुद्ध आहेत की ते त्यामुळं ते परिस्थिती सुधारण्यासाठी वाटेल त्या पद्धतीनं घोषणांचा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर ते लाडली बहीण आणली, लाडली भाऊ आणला. मी मनामध्ये म्हणालो की हे सगळे लाडली सासू आणा, लाडला मामा आणा, मामी आणा. आता ते नवीन सुरू होणार आहे, कारण आता बिल्डरचे लाड एवढेच मोठ्या चाललेत प्रमाणात आणि लाडला बिल्डर लवकर घोषित करावं लागेल यांना, इतकं करप्शन मोठ्या प्रमाणात चाललं. त्यामुळे ज्या गोष्टीची गरज आहे, आता उद्या आम्ही जर म्हणालो की हे लाडली बहीण योजना आणली, निवडणुकीच्या तोंडावर आणली, तुम्ही जर हे वर्षभरापूर्वी आणलं असतात तर त्याचा उपयोग झाला असता, लोकांना फायदा झाला, महिलांना फायदा झाला असता. त्यावेळेस ते लगेच सांगतात की यांना बघा विरोधी पक्षनेते विरोध करतात, हे असं खोटं बोलायचं. मी तुम्हाला सांगतो की ही सगळ्या योजनांचा जो पाऊस पडला आहे यामध्ये पुढच्या महिन्यात कर्मचाऱ्यांचा शासकीय पगार देणं सुद्धा मुश्किल होईल, इतकी अवस्था वाईट करून ठेवलेली आहे. मी आता ऐकतोय की नवीन ते विशेष अधिवेशन घेण्याची सरकारची काही तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये हे सगळ्या योजना करूनही त्यांना जो निकाल त्यांच्या विरोधात दिसतोय, सरकार जाणार ही परिस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफीची आमची जी मागणी होती अनेक दिवसापासून, आम्ही हाऊसमध्ये सुद्धा मागितलं की शेतकऱ्याला आता कर्जमुक्त केलं पाहिजे, पण त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्यावर चर्चा करून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची देण्यासाठी ते अधिवेशन बोलवण्याचं ठरलंय असं मला माहिती अशी मला माहिती मिळाली आहे. म्हणजे जे जे करता येईल, तिजोरीत खडखडाट आहे, तिजोरी राज्य कर्जबाजारी झालेला आहे आणि शेतकऱ्यावर खरं म्हणजे खर्च करण्याची अपेक्षा आहेच, केलंच पाहिजे. पण आजकाल दोन लाख कोटी रुपयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केले, त्यातून तीस टक्के कमिशन त्या सरकारमधले सगळे मिळून खात आहेत. केवळ टेंडर आणि कमिशन, टेंडरबाजी, कमिशनबाजी, ही सगळी अवस्था या सरकारची आपल्याला सगळे हे दर्शवते की किती करप्ट सरकार, महाराष्ट्राच्या इतिहासातील सगळ्यात भ्रष्टाचारी सरकार म्हणून याची नोंद होईल अशा प्रकारचं हे सरकार आहे. काल मी पुन्हा एक विषय महत्त्वाचा, आजची स्थिती अशी करून ठेवली की उद्योग सगळे, रोजगार निर्मितीचे उद्योग सगळे गुजरातच्या दिशेने जातात. मला कळत नाही की महाराष्ट्रातले उद्योग भाजप शासित राज्यातच का जातात, तर मग मध्य प्रदेशात काही गेलेत, काही गुजरातमध्ये गेलेत. आणि अदानीला तर सक्का अकरा अख्खा महाराष्ट्र गिळंकृत करायचं, मुंबई तर त्यांनी जवळपास गिळंकृत केलेली आहे. म्हणजे अशी म्हणायची पाळी आली की प्रिय मान प्रिय माझ्या महाराष्ट्राला गहाण ठेवलाय गुजरातला, ही आता अवस्था करून ठेवली. त्यामुळं ती परिस्थिती वाईट आहे की ज्या डेव्हलपमेंटसाठी बेसिक ज्या आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. काल तुम्ही परवा गडचिरोली जिल्ह्यातील एस टी बसची अवस्था बघितली असेल, ते बस गळत आहे विद्यार्थ्यांची, पोरं डोक्यावर दप्तर ते प्लास्टिक लावले घेऊन बसमध्ये बसलेले, दयनीय अवस्था करून ठेवली. स्कॉलरशिपचे मुलांचे पैसे मिळत नाही आहे, तिकडे पैसे नाही.
समाज कल्याण विभागाच्या खात्याचा बजेट जे होता त्यातला तीस टक्के सुद्धा त्या खात्यावर खर्च झाले नाहीत, बाकी सगळे पैसे दुसरीकडे वळवले. ट्रायबलचे जवळपास साडेचार हजार कोटी रुपये दुसरीकडे वळवले ट्रायबल डिपार्टमेंट. हे सगळं वळवून खड्डे बुजवण्याचं काम, म्हणजे केलेल्या योजनांच्या वर खर्च करायचं काम आता सुरू आहे. हे महाराष्ट्रातलं खड्ड्यात घालणारं सरकार आहे. ती अवस्था आहे. तिघेही मिळून महाराष्ट्राची प्रचंड लूट करतायत. तिघांचं काम एकच आहे, जेवढं ओरबडून खाता येईल महाराष्ट्राला तेवढं खायचं. हा एकमेव धंदा सुरू आहे महाराष्ट्रात. नव्हते, विविध ठिकाणी त्यांचे काही नेते बाहेर गेलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडनं काही आम्हाला फार अपेक्षा नव्हती, ते कारण त्यांच्याबरोबर जोडलेलेच होते दोन वर्षापासून. आणि त्यामुळं ते हायकमांडकडे प्रस्ताव गेलेला आहे. हायकमांडनी या संदर्भातला काय निर्णय घ्यायचा तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे, ते लवकर माहीत होईल.
त्यांच्या माध्यमातून अशी चर्चा सुरू करण्यात आली, वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांमध्ये वाद आहे, त्याच्यामुळे होणार नाही. तुम्ही दबक्या आवाजात चर्चा.
नाही, ते काही म्हणू देत, कारवाई होणार, ते त्या ते सुटणार नाहीत. कुठल्याही आपला बचावाच्या संदर्भात आमच्याकडे आम्ही त्यावर फार भाष्य करणार नाही. स्वयंस्पष्ट अहवाल आम्ही हायकमांडला दिला आहे, त्यांनी आम्हाला पूर्णतः सांगितले की आम्ही कारवाई करणार. कालचा जो बजेट झाला तो बजेट खरं म्हणजे तो फायदा होईल की नाही त्यापेक्षा आता तुम्हाला सॅटेलाईट व्यवस्था आहे, जे काही शेतीचं नुकसान झालं ते तुम्हाला ते इमेजेस घेऊन आता कुठल्या शेतीचं काय नुकसान झालं आहे लगेच काढता येतं. किती शेती पाण्याखाली गेली, किती शेतीचं कोरडवाहू नुकसान झालं, अतिवृष्टीमुळे किती झालं, ओले पडल्यामुळे किती झालं, हे काढायला काय आता ॲडव्हान्स सगळी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे. पण त्याचं इम्प्लिमेंट होतं का, ते इम्प्लिमेंटेशन महत्त्वाचं आहे. ते घोषणा करणं आणि अंमलबजावणी करणं यातला फरक आहे. पंतप्रधान आवास योजना उभी केली, दोन वर्षापासून त्याचे पैसे नाही, त्याला काय उपयोग आहे. पण अशा घोषणा लोकप्रिय करणं पण त्याचा फायदा भागापर्यंत पोचतो काय हे महत्त्वाचं आहे. नाही, कालची बैठक हे बघा, आत्ता हे कोणालाही दूर करू शकत नाही, कारण तीनही मिळून महाराष्ट्रात आजच्या स्थितीला नव्वद शंभरचा आकडा पार करत नाही तिघेही मिळून, ही स्थिती आहे. पैशाच्या बळावर काही ठिकाणी लोकसभा जिंकल्यात, प्रचंड पैसा फेकला गेला. एकेका लोकसभा क्षेत्रात असा ऐकिवात आहे की पन्नास पन्नास कोटी रुपये दिले, त्यामुळं थोडीशी लाज ती राखली गेली आणि काही ठिकाणी उमेदवार चुकले, त्यामुळे पाच जागा तर आमच्या हातून गेल्या, उमेदवारच चुकलेत का आता ते आम्हाला आमचे म्हणा की आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार चुकले आणि त्यामुळं आत्ता त्यांना माहीत आहे की महाराष्ट्रातून आपली सत्ता जाणार, तर ते सगळे जुळवाजुळव करून तीनही एकत्र लढतील आणि घोषणांचा पाऊस पडेल. तर त्यासाठी ते आर एस एसचा सहकार्याचं तुम्ही म्हणताय, तर आर एस एसची नाराजी दूर करणं आणि रेशीमबागला लोटांगण घातल्याशिवाय मला वाटतं की त्यांना सोबत घेणार नाही अशी एकूण परिस्थिती मला वाटते. अवमान ठरणारा बजेट आहे. एकीकडे शिंदे मुख्यमंत्र्यांनी त्या सरकारमध्ये आहे, दुसरीकडे तेलंगणा आपल्या आंध्राला आणि बिहारला प्रचंड पैसे दिले, भरभरून दिले, साठ साठ हजार कोटी रुपये एकेका राज्याला दिले आणि महाराष्ट्राच्या वाट्याला पंधरा हजार कोटी सुद्धा आले नाही. म्हणजेच यांची किती ताकद आहे दिल्ली, हे मिंदे किती आहेत दिल्ली दिल्लीच्या दरबारी, हे आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्राला यांनी ठेंगाच दाखवला आहे. जे काही सांगितलं काल देवेंद्रजींनी की आम्ही पुण्याच्या मेट्रोला दिलं, ह्याला मेट्रो मेट्रोला तर देणारच आहे ते, कारण ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे, त्याला द्यावंच लागतं, ते बंद पाडता येत नाही. पण महाराष्ट्राला अधिक तर काय दिलं तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी काय दिलं, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी काय दिलं? कारण सहा महिन्यापासून चौतीसशे कोटी रुपयाचा प्रस्ताव शेतकऱ्यांच्या मदतीत तो केंद्राकडे पडलेला आहे, त्याच्यावर कुठलीच कारवाई होत नाही, ते पैसे दिले नाही. राज्याला जी मदत पाहिजे भरभरून इन्फ्रास्ट्रक्चरपासून तर ते कृषीपर्यंत, बेरोजगारी ही मिळालं नाही. आमच्या राहुलजींच्या जे काही आमचा न्याय मागणी होती, न्याय पत्र होतं आमचं, त्याची कापी मारली. आणि आम्ही जे लोकांना सांगितलं लोकसभेमध्ये की हे करू, त्यातून ते चोरून त्याचा थोडासा देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला आहे. पण महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, या तिघांचंही, महाराष्ट्राच्या तीनही नेत्यांचं जे सत्तेत आहेत हे दिल्लीपुढे गुडघे टेकले तरी यांचं कोणी ऐकायला तयार नाही. ही अवस्था यांची आहे.
शेतकऱ्यांसाठी एक सुविधा.
आम्ही फायदा लोकांनी बघा, असे लोक महाराष्ट्रातले पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, समजदार महाराष्ट्र, महाराष्ट्रातील जनतेला सगळ्या गोष्टी कळतात, कोण राज्य कशा पद्धतीने चालवतं. त्यामुळं सुजाण जनता आहे महाराष्ट्राची, ते सगळा निर्णय घेतील. आम्ही बघण्यापेक्षा की जे महायुतीचं महापाप आहे, खरं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये आम्ही इतक्यात पुढे गेलो की मागच्या सहा महिन्यामध्ये दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मागच्या सहा महिन्याचा इतिहास काढला तर महिलावरील अत्याचारामध्ये वाढ झाली. राज्य हे मुंबई दिल्लीपेक्षा पुढे गेलेलं आहे महिलावरील, आणि हिट अँड रन सुसाट चाललाय, ठोका मारा, मारून टाका, त्याला प्रोटेक्शन दिलं जातं, रक्ताचे नमुने बदलून टाका, अल्कोहोल नाही मिळालं पाहिजे सॅम्पल, हे सगळे जे काही चाललंय हे केवळ आणि केवळ जनता जाए कहीं पे भी, हम अपने सरकार, हम अपना लुटने का काम नहीं रोकेंगे. प्रचंड मी सांगितलं की ती तीस टक्क्यापर्यंत गेलेले आहे.
तीस टक्के तीस टक्क्यापर्यंत कमिशनमध्ये गेलेलं सरकार आहे. उद्या चाळीस टक्क्यावर जाईल. आणि तिजोरीत आहे काय द्यायला आणि घ्यायला? तिजोरीत खळखळाट आहे. परत या योजनेसाठी एक लाख सव्वा लाख कोटीचं कर्ज काढणार म्हणे. उद्या जर शेतकऱ्यांचं कर्ज आहे तर पुन्हा कर्ज काढावं लागेल. त्यांना काय आहे, जाता जाता तिजोरीच करायचं, राज्याला खड्ड्यात घालून आपली तिजोरी भरायची, एवढाच एक धंदा यांच्यापाशी उरलेला आहे. धन्यवाद. कोण काय आहे आता अजित पवारांचे सगळ्यात चक्र त्यांना तिकडे मारावेच लागतील, कारण ते आर एस एसच्या मुखपत्रातून जे छापून आलं की आमचा पराभव अजितदादामुळे झाला, त्यामुळं अजितदादांना कोंडी करायचं काम तिकडे जोरात सुरू आहे. तर त्याची कोंडी कितपर्यंत होते, कोंडी कुठेपर्यंत होते, कोंडी कुठल्या दिशेपर्यंत जाईल हे आत्ता सांगता येणार नाही. पण एक आहे की अजित पवारांचं तिकडे फार काही भलं नाही. तिकडे राहून समुद्रात पोहणारा जसा माणूस असतो तो आता एका डबक्यात पोहायला गेला आहे आणि डबक्यामध्ये सुद्धा किचड आहे, चिखल आहे. अंगाला पाण्याने स्वच्छ होणारच नाही, ते चिखल अधिक लागेल असं मला वाटतं. क्योंकि इनकी दिल्ली के दरबार में इनकी इज्जत ही नहीं रही, ना ये मांग सकते हैं ना बोल सकते हैं, वो जो देंगे उसके मर्जी पर चलेंगे. इसीलिए महाराष्ट्र पे अन्याय हुआ है. और महाराष्ट्र को अगर इन्होंने अंगठा बताया तो आने वाले चुनाव में इस सरकार को जनता भी अपना अंगठा बताएगी.